मुलगी स्वयंपाकघरात स्वयंपाक करत होती, तेवढ्यात बाप मागून आला आणि आपल्या बंदुकीतून तीन गोळ्या झाडत पोटच्या मुलीची म्हणजेच आंतरराष्ट्रीय टेनिस खेळाडू radhika yadavची हत्या केली. ही बातमी देशभर पसरली, पण यामागचं नेमकं कारण काय हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. कुटुंबातील मुलीने एवढं मोठं नाव कमवल्यावर कुणाला वाईट वाटेल? मुलगी अकॅडमी चालवायची, त्यावरून बापाला टोमणे मारले गेले आणि ती चीट डोक्यात घेऊन बापाने मुलीवरती आपल्या बंदुकीतून गोळ्या झाडल्या. हरियाणाच्या गुरुग्राममध्ये माजी राष्ट्रीय टेनिसपटू radhika yadav हिचा शरीरावर तीन गोळ्या लागल्याने मृत्यू झाला. ही घटना दहा जुलैच्या सकाळी गुरुग्रामच्या सेक्टर सत्तावन्न मध्ये घडली. पोलीस घटनास्थळी दाखल झाल्यानंतर राधिका रक्ताच्या थारोळ्यात पडली होती. यानंतर राधिकाच्या वडिलांनी गुन्ह्याची कबुली दिली. राधिकाचे काका कुलदीप यादव यांच्या तक्रारीवरून गुरुग्राम पोलिसांनी गुन्हा देखील दाखल केलाय. स्थानिक न्यायालयाने dipak yadav यांना पोलीस कोठडीत पाठवले असून पुढील तपास हा सुरू आहे. ही घटना घडून गेली. घटनेने हरियाणातील गुरुग्राम हादरलं, पण राधिकाच्या वडिलांनी पोटच्या मुलीला असं क्रूरपणे का संपवलं हा प्रश्न मात्र प्रत्येकाला सतावतोय. अनेक राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय पातळीवरती चमकदार कामगिरी करणाऱ्या राधिकाच्या हत्येमुळे सोशल मीडियावरती आणि इतर ठिकाणी मोठी चर्चा सुरू झाली आहे. गुरुग्राम पोलिसांच्या स्टेटमेंटनुसार राधिकाच्या हत्या दहा जुलै रोजी सकाळी गुरुग्राम पोलिसांच्या स्टेटमेंटनुसार राधिकाची हत्या ही दहा जुलै रोजी सकाळी सुमारे साडेदहा वाजण्याच्या सुमारास घडली. जबाबात dipak yadav यांनी म्हटलंय की माझी मुलगी राष्ट्रीय चॅम्पियन होती. खांद्याला दुखापत झाल्यानंतर तिनं स्वतःची अकॅडमी सुरू करण्याचा निर्णय घेतला. मी वझिराबाद गावामध्ये दूध आणायला जात असायचो, तेव्हा लोक म्हणायचे तू मुलीच्या कमाईवरती जगतोस. हे ऐकून माझा आत्मसन्मान दुखावला जायचा, म्हणून मी तिला अकॅडमी बंद करण्यास सांगितलं, पण तिनं नकार दिला, म्हणून मी तिच्यावरती गोळ्या झाडल्या, अशी माहिती राधिकाच्या बापानं पोलिसांना दिली. लोक टोमणे मारायचे म्हणून मी हत्या केली असं दीपक यांनी सांगितलं असलं तरी प्रसारमाध्यमे आणि नातेवाईकांच्या मध्ये वेगळ्याच विषयाचा संशय येतोय. राधिकानं टेनिसच्या कारकिर्दीमध्ये इंटरनॅशनल टेनिस फेडरेशनच्या वेबसाईटनुसार म्हणजेच I T F अंतर्गत छत्तीस एकेरी आणि सात दुहेरी सामने खेळले होते. तिचा शेवटचा एकेरी सामना मार्च दोन हजार चोवीस मध्ये झाला होता, तर शेवटचा दुहेरी सामना जून दोन हजार तेवीस मध्ये झाला होता. खांद्याला दुखापत झाल्याच्या नंतर तिनं गुरुग्राममध्ये टेनिस अकॅडमी सुरू केली. दोन हजार चोवीस मध्ये तिनं I T F महिला दुहेरीत एकशे तेरा ही सर्वोत्तम कारकीर्द रँकिंग मिळवली होती. तिनं अनेक राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय स्पर्धांमध्ये सुद्धा भाग घेतला होता. आपल्या कर्तृत्वाने आई वडिलांचे नाव उंचावणाऱ्या लेकीला आपल्या बापाकडून आपली हत्या होईल असं स्वप्नात सुद्धा कधी वाटलं नसेल, पण जे घडलं ते सगळं नियतीच्या विरुद्ध होतं. लोक काय म्हणतील या मूर्ख विचारामुळे राधिकाचा जीव गेला. सबसे बडा रोग क्या कहेंगे लोग या रोगाने तुम्ही सुद्धा ग्रस्त असाल तर यातून आजच बाहेर या. तुमच्या सनकी विचारांपायी निष्पाप जीवावरती उठू नका.